बदलापूरला येण्याचा योग यासाठी की माझ्याकडे पवारांनी नोकरी आले आणि त्यांनी घटना सांगितली की बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी शिवजयंतीला इथे आले आणि म्हणून मी जाणून बुजून बाबासाहेब ज्या दिशेने गेले होते किंवा ज्या गावात गेले होते त्या ठिकाणी जाणं हे मला महत्वाचं वाटलं ते यासाठी आप की आपण जर आंबेडकर जयंती पाहिली तर सर्व जगामध्ये फक्त महाराष्ट्रात नाही तर जगामध्ये अत्यंत आनंदाने साजरी केली जाते आणि ज्या समाजामध्ये मी जन्म घेतला मला त्या काळात बाबासाहेब पाहता नाही आले बाबासाहेब अनुभवता नाही आले परंतु त्यांनी केलेले कार्य माझ्यासारख्या के सर्वसामान्य माणसाला समाजकल्याण मंत्रच्या खुर्चीपर्यंत घेऊन जाऊ शकतात हा तर असला पाहिजे ना थोडक्यात माहिती सांगतो मी दहा वर्ष नगरसेवक होतो चार वेळाला आमदार होतो वामन मात्र मला निवडणुका लढवली नाही म्हणे युती होती वामन एक दिवस तुझा चांगला येईल फक्त लोकांशी बोलताना वामनं के असं म्हणू नको भाऊ मी केलं असं म्हण तू तू पण निवडून येईल मी या ठिकाणी आल्यानंतर ते काही वातावरण पाहिलं नाही सगळ्यांचे चेहरे निहाळण्याचं मला सवय सवय काय केलं पाहिजे काय झालं पाहिजे या लोकांची मानसिकता काय मी जेव्हा मंत्री झालो त्या टायमाला मी मानगावला गेलो मानगावला इथं ज्या कार्यकर्त्याला सांगेल तुम्ही भांडण करू नका भांडण करणं एक तर बाबासाहेबांनी आपल्याला समाजाला एक देण दिलेली चांगल्या शिवाय देत आहेत चांगलं शिक्षण देत येत तर शिक्षणाकडे ओढा जाऊ पहिला शिक्षणाकडे ओढा जाऊ द्या मी घटना यासाठी सांगतो मला तुम्हाला काय ज्ञान आगळायचं नाही मी काही एवढा विद्वानही नाही परंतु त्या बाबासाहेबांमुळे आज माणसात आलेलो आहोत आपण जे कोड अंगावर दिसतो तो बाबासाहेबांची देय नाही म्हणून उभा आहे ना मी अनेक वेळेला सांगतो आले बाबासाहेब नसले तर रिझर्वेशन नसतं रिझर्वेशन नसतं संजय शिरसाट नगरसेवक झाला नसतं रिझर्वेशन नसतं तर संजय शिरसाट आमदार झाला नसतं आज चार चार वेळेला लोक निवडून देतात त्याच्या मागचं कारण हे का की बाबासाहेबांनी सांगितलेल्या काही घटना ज्या आहेत लोकांना कनेक्ट कसं असलं पाहिजे हे जेव्हा सांगतात त्या टायमाला आपण तसं जर राहिलो तर लोक आपल्याला स्वीकारतात कधी नाकारत नाही